महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांचा टप्पा सोमवारी पूर्ण झाला. 5 टप्प्यात एकूण 48 जागांवर मतदान प्रक्रिया पार पडली. केंद्रातील सत्तेचा मार्ग उत्तर प्रदेशातून जातो असं आतापर्यंत म्हटलं जायचं. या निवडणुकीतील एकूण रणधुमाळी लक्षात घेता केंद्रातील सत्तेचा मार्ग उत्तर प्रदेशसोबतच महाराष्ट्रातूनही जातो असं ठामपणे म्हणायची वेळ आलेली आहे. केंद्रात पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर महाराष्ट्रात गत निवडणुकीत मिळालेल्या 41 जागा तरी राखता यायला हव्यात. 5-7 इकडे तिकडे समजून घेऊ, पण महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा 20-25ने कमी होणं हे भाजपाच्या केंद्रातील सत्तेला डळमळीत करणार आहे याची पुरती जाणीव नरेंद्र मोदी, अमित शाह आणि devendra fadnavis यांना होती. मागील 4 वर्षांपासून लोकसभेची बेरीज डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळे प्रयोग राज्यात केले गेले. त्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फूट या प्रयोगांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. राज्यातील सत्तेच्या चाव्या आणि पक्षांचा ताबा स्वतःकडे ठेवण्यात ajit pawar आणि eknath shinde यांना यश मिळालं खरं, पण लोकसभेच्या मैदानात भाजपला अपेक्षित निकाल मिळाला नाही तर eknath shinde आणि ajit pawar यांचं नेमकं काय होणार हा प्रश्न आता सामान्य जनतेला पडू लागलाय, एवढं मात्र नक्की. याविषयीच्या शक्यतांचा आढावा घेणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Lok Sabha निकालाच्या एकूण 3 शक्यता विचारात घेऊन eknath shinde आणि ajit pawar यांचं नेमकं काय होईल हे आपण पाहूयात. लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला 35 पेक्षा अधिक जागा मिळाल्या तर येत्या 6 महिन्यांच्या काळात eknath shinde आणि ajit pawar यांना राज्याच्या राजकारणात हवं ते मिळेल. जागा टिकवण्यात यश मिळाल्यानं केंद्रात पुन्हा नरेंद्र मोदी सत्तेत येतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde राज्यभरातील आपल्या आमदारांना ताकद देतील. त्यांचं मुख्यमंत्रीपद कायम राहील. ajit pawar यांनी प्रचारात कबूल केलेल्या गोष्टी धडाधड मंजूर केल्या जातील. राष्ट्रवादीच्या आमदारांना भरघोस निधींचं वाटप होईल. याशिवाय जर बारामतीच्या जागेवर सुनेत्रा पवार निवडून आल्या तर त्यांना केंद्रात एखादं चांगलं मंत्रिपद मिळेल किंवा अजितदादांच्या गळ्यातच मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल. sharad पवारांना नामोहरण करण्याची आणि बॅकफुटवर ढकलण्याची आयती संधी अजितदादांना मिळेल. दुसरी शक्यता आहे महाविकास आघाडी आणि महायुतीला समसमान जागा मिळाल्या तर. राज्यातील लोकसभेच्या जागांचं गणित जवळपास 25 ते 28च्या दरम्यान राहिलं तर भाजप अधिक सावधतेने पावलं उचलेल. eknath shinde आणि ajit pawar यांची नेमकी किती ताकद आहे याचा अंदाज भाजपला आलेला असेल. विधानसभा मतदारसंघ न्याय कुठल्या पक्षानं किती मतदान घेतलं याची आकडेवारी काढली जाईल. ज्या पक्षाचा अथवा उमेदवाराचा बिलकुल प्रभाव पडलेला नसेल त्याला डच्चू दिला जाईल. याच आकडेवारीच्या आधारावर विधानसभेच्या जागा वाटपाचा कार्यक्रम ठरवला जाईल. ज्या पक्षाचे जास्त खासदार निवडून आलेले असतील त्यांची बार्गेनिंग पॉवर सुद्धा वाढलेली असेल. परंतु या परिस्थितीत devendra fadnavis हे ajit pawar आणि eknath shinde यांच्यावर वरचढ ठरल्याचं पाहायला मिळेल. राज्य मंत्रिमंडळातील महत्त्वाचे निर्णय फडणवीसांच्या पुढाकाराने होतील.
अजितदादांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागेल. केंद्रातील बहुमतासाठी जुळवाजुळव करावी लागल्यानं मित्रपक्षांना काही सन्मानाची पदे या काळात दिली जातील. तिसरी शक्यता Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी असेल. महाविकास आघाडीने राज्यात 30 किंवा 35 पेक्षा अधिक जागा जिंकल्या तर भाजपकडून Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना घरचा रस्ता दाखवला जाईल. ज्या कारणासाठी पक्षफोडीचा खटाटोप केला तो सपशेल फेल गेल्याचं शल्य भाजप नेतृत्वाच्या मनात राहील. sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याविषयी असलेल्या सहानुभूतीची हीच लाट विधानसभा निवडणुकीत कायम राहिली तर आपलं काही खरं नाही या विचारानं शिंदे आणि पवारांना बाजूला सारून स्वतंत्र लढण्याचा विचार भाजपतर्फे केला जाईल. केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार आलं तर ज्या डबल ट्रिपल इंजिन सरकारच्या घोषणा शिंदे, फडणवीस, पवार करत होते त्या बंद होतील. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील विद्यमान आमदार आपली आमदारकी वाचवण्यासाठी आटापिटा करू लागतील. या आमदारांसाठी परतीचे दोर कापलेत असं uddhav thackeray आणि sharad pawar यांनी आधीच सांगितलेलं असल्यानं ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था होईल. एकूणातच काय, आपापली आमदारकी वाचवण्याच्या पलीकडे Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना विशेष करण्यासारखं काही राहणार नाही. कदाचित इंडिया आघाडीमार्फत याच नेत्यांच्या बंद केलेल्या क्लीन चिट दिलेल्या फाईल्स पुन्हा ओपन केल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच ही निवडणूक महाराष्ट्रातील मागच्या 5 वर्षातील राजकीय उलथापालथीचा निकाल देणारी असेल. लोकशाहीत मतदार हाच राजा असतो असं म्हटलं जातं. हा मतदार राजा कुणाच्या डोक्यात मुकुट घालतोय आणि कुणाला पायदळी तुडवतोय याचा निकाल 4 जूनला समजेल. तुम्हाला काय वाटतंय, राज्यात महाविकास आघाडीच्या अधिक जागा निवडून आल्या तर Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना युतीतून बेदखल केलं जाईल का? भाजपला स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना सोडावं लागेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.